छत्रपती संभाजीनगर शहरालगत असलेलं वाळूज पोलीस ठाणे अंतर्गत एक धक्कादायक घटना समोर आलेली आहे. बहिणीला प्रेमविवाह करण्यामध्ये मदत करणाऱ्याला अ, तिच्याच भावाने चार चाकी वाहनाने चिरडून अ, पवन मोरे याला मारण्यात आलेला आहे. ही घटना एवढी भयंकर होती की अ, चार चाकी वाहन जे होतं तो मरेपर्यंत त्याच्या अंगावरती अ, घालत राहिला आणि जो जोपर्यंत तो मरत नाही तोपर्यंत तिची शहानिशा होत नाही तोपर्यंत चारचाकी वाहनाच्या अंगावर तो सतत घालत राहत होता. मात्र आपण जर पाहिलं तर एका चित्रपटालाही लाजवेल अशी घटना जी आहे ही अ, वाळूज पोलीस स्टेशन अंतर्गत घडलेली आहे. आपण जर पाहिलं की सैराट असेल अशा घटना आपण चित्रपटामधून पाहिलेल्या आहे, मात्र ही खरीखुरी खर घटना जी आहे आता छत्रपती संभाजीनगरमध्ये घडल्याचं समोर आलेलं आहे. अ, जर आपण जर पुढच्याच हप्त्यामध्ये जे पवन मोरे जो युवक होता, या युवकाचे अ, अ, लग्न सुद्धा जमले होतं आणि ते लग्न सुद्धा करणार, त्याचसाठी तो बँकेतून पैसे काढत असताना घरी जात असताना मात्र याचा अ, या दरम्यान त्याचा त्या ठिकाणी चारचाकी वाहन घालून त्याच्यावर मारण्यात आले, त्याचा खून करण्यात आलेला आहे, अशी माहिती जी आहे ते पोलिसांनी देण्यात आलेली आहे. विदर्भ mahatalks, छत्रपती संभाजीनगर.